तर आपण एक छान कविता गाऊया. त्या कवितेचे कवी आहेत आदरणीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत सर यांनी लिहिलेली कविता आपण आज फक्त गायन करण्याचा प्रयत्न करूया. कशाला वाचला चेहरा, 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 कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने, उभा आयुष्य बदलला रे तिच्या एका चेहऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू रफू रफू, मनाला मारला रफू तिच्या एका इशाऱ्याने, मनाला मारला रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या गावावरून ग, तुझ्या गावावरून ग, जवा जवा जाईन मी, तुझ्या गावावरून ग, जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू मला, जरी भुललीस तू, तुले चोरून पाहीन मी, जरी भुललीस तू, तुले चोरून पाहीन मी. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. नको डोळ्यात पाहू ग, भरोसा नाही पाण्याचा, नको डोळ्यात पाहू ग, भरोसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना, जशी आलीस येताना, जा तशीच जाताना. जशी आलीस येताना, जा तशीच जाताना. नको ती कोवळी मिठी, नको ती कोवळी मिठी, नको त्रास ओठांना. नको ती कोवळी मिठी, नको त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले, कुणी जर तार छेडले, हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले, तुझे गाणेच गाईन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका, मले जीव लावला जितका, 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 मले जीव लावला जितका, तुझ्या त्यालाही लावजो. मले जीव लावला जितका, तुझ्या नवऱ्याला लावजो. घरी त्याच्या जाताना, घरी त्याच्या जाताना मले काढून ठेवजो. घरी त्याच्या जाताना मले काढून ठेवजो. सांग ना, सांग ना, सांग ना, अग सांग ना, सांग ना, सांग ना, चमत्कार घडेल का? अग सांग ना, सांग ना, सांग ना, चमत्कार घडेल का? माझ्या नावाचा ठोका, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? तुझ्या काळजात पडेल का? तुझ्या काळजात पडेल का? आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी. आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी, जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी, जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. धन्यवाद.